कलियुगाची मुलगी मराठी चित्रपट 2 ऑगस्टपासून ज्योती टाकीत प्रसारित. नागरिक प्रेक्षकांनी जाऊन बघण्याचे पत्रकार परिषदेतून आवाहन. याबाबत वृत्त असे की संजय अहिरे प्रोडक्शन तर्फे कलियुगाची मुलगी या सामाजिक चित्रपटाची निर्मिती करण्यात आली असून आपल्या खानदेशामधील प्रतिभावंत कलाकार, तंत्रज्ञ यांना घेऊन आपल्या धुळे जिल्ह्यातच चित्रीकरण केलेला हा चित्रपट असून येत्या 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत ज्योती टाकी या ठिकाणी ज्योती चित्रपटगृहात 12 ते 3 दरम्यान शोद्वारे प्रसारित होणार असून याचा लाभ सर्व धुळेकर नागरिक जनतेने त्याचबरोबर प्रेक्षकांनी घ्यावा असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले. सामाजिक प्रश्नांवर भाष्य करणारा हा चित्रपट समाजातील वाईट चालीरीतींवर भाष्य करतो. या चित्रपटमध्ये अनेक कलाकार यांना प्रथमच मोठ्या पडद्यावर संधी मिळालेली असून या चित्रपटाचे कथा, पटकथा, संवाद, गीतकार व निर्माता संजय निंबा अहिरे हे असून चित्रपटाचे दिग्दर्शक श्री भटू हरिभाऊ चौधरी हे आहेत. तर संकलन श्री किरण डोले यांनी केले असून छायांकन विलास मोरे यांनी केले आहे. तर संगीत विलास वाघ यांचे असून कला दिग्दर्शक श्री संजय रघुनंदन विस्पुते यांनी केले आहे. तर चित्रपटात श्री संजय अहिरे, योगेश निकम, भावना आखाडे, संजय विस्पुते, कामिनी भोपे, रोहित लोहार, कल्याणी निकम, अक्षय मालुसरे, सुजाता विजय जगताप, पौर्णिमा संदीप बडगुजर, श्रीमती पूनम बेडसे, सौ शोभना बागुल, श्री श्याम शर्मा, श्री दिलीप जैन, वाल्मिक सोनार, रश्मी बैसाने, भटू चौधरी, कार्तिक चौधरी, कैलासवासी लक्ष्मी रिपीट कैलासवासी लक्ष्मीकांत अहिरराव, मंगला मोरे, कुणाल शिंदे, PR Joshi sir, Jitendra Wani, Rishikesh Sonawane, Om Kasar आदी कलाकारांनी या ठिकाणी भूमिका केली असून स्थानिक कलाकार यांनी या ठिकाणी अतिशय मेहनतीने या चित्रपटात काम केले असून धुळेकर रसिकांना सदरचा हा चित्रपट धुळे शहरातील ज्योती टॉकीज, ज्योती चित्रपटगृहात बघण्यास मिळणार असून दिनांक 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट पर्यंत धुळेकर नागरिक प्रेक्षकांनी ज्योती चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा असे आवाहन संपूर्ण कलाकार, तंत्रज्ञ व टीमच्या वतीने करण्यात आले आहे.
घेऊन तयार केलेला आणि फक्त आणि फक्त खानदेशमध्ये शूट झालेला हा चित्रपट आहे. सामाजिक विषयावर हा चित्रपट भाष्य करतो. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले त्या विचारसरणीशी सुसंगत असा कलियुग आहे का, या संदर्भात या चित्रपटात बऱ्यापैकी प्रकाश टाकण्यात आला आहे. महिला वर्गांनी सक्षमीकरण कसं करावं, त्यांनी कशा पद्धतीने सामोरं जावं, या संदर्भात देखील हा चित्रपट बऱ्यापैकी सगळीकडे मार्गदर्शन करत आहे. या चित्रपटामध्ये जे प्रमुख भूमिका आहे ती योगेश निकम यांनी केली. त्यांच्यासोबत हिरोईन आहे भावना आखाडे, संजय विस्पुते म्हणून आमच्याकडचा गुणी कलाकार आहे. अशा पद्धतीने अतिशय सुंदर असे चांगले कलाकारांना घेऊन आम्ही या चित्रपटाची निर्मिती केली आहे. एकंदरीत आम्हाला चित्रीकरणाला साधारणतः 1.5 ते 1.75 महिने लागले. त्यानंतर हा चित्रपट पोस्ट प्रोडक्शनला गेला, एडिटिंग, DI, त्यानंतर सेन्सॉरला बराच वेळ लागला. सेन्सॉरही होऊन हा चित्रपट आला आहे. आणि आता आमच्या सगळ्या एंटायर टीमची जी काही मेहनत आहे ती आता आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. येत्या 2 ऑगस्ट रोजी ज्योती टॉकीजला दुपारी 12 ते 3 या शो पासून हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. मी धुळेकर तमाम नागरिकांना आवाहन करतो की संपूर्ण परिवारासकट बघण्यासारखा हा चित्रपट आहे. आपल्या आपल्या भागातील कलाकार या चित्रपटात दिसणार आहेत. तर एक सांस्कृतिक चळवळीस बळ मिळावं त्यासाठी केलेला आमचा हा खारीचा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद जर आम्हाला मिळाला तर आम्ही नवनवीन प्रोजेक्ट अजून आपल्यासमोर सादर करू. धुळेकर जनतेला नम्र विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघावा. धन्यवाद.
जवळजवळ आपण पूर्ण सांगून दिलंय तुम्हाला. हा चित्रपट बघताना तुम्ही सुरुवात केली बघायला, अर्ध्यातून उठू नका, पूर्ण चित्रपट बघा. पूर्ण चित्रपट बघितला तर तुम्हाला कळेल की चित्रपटात काय आहे. नाही तर पूर्ण बघितला ना तर तुम्हाला लिंक लागणार नाही. बाकीच्या म्हणतील असं आहे तसं. बाकीचा पहिला शॉट आणि पूर्ण नंतर काही शॉट त्याच्यामध्ये असं जॉईन केलेले आहेत. त्याकरता चित्रपट बघताना पूर्ण चित्रपट बघा. आणि एवढंच काय, सेन्सॉर जर का हा चित्रपट सेन्सॉर केला तर सेन्सॉर जे केलं, ज्यांनी केलं त्यांनी सुद्धा सांगितलं तुमचा चित्रपट हा कौटुंबिक आहे, म्हणून आपला जो चित्रपट आहे पूर्ण बघायला पाहिजे. आणि कोणताही धर्म असो, समाज असो, त्यांच्या विरोधात काहीच नाही. हे कोणाला राग येईल एखाद्या व्यक्तीला असं सुद्धा नाही आहे. आणि स्त्रियांनी बदलत्या युगानुसार कसं वागायचं, जगाबरोबर चालायचं असं त्यात दाखवलेलं आहे. वाईट गोष्टी याच्यात अजिबात नाही आहे. पूर्ण चित्रपट बघा. मेंटेन करो. स्वाभिमानी ग तू, मग किती महान ग तू, आई पुढे सावित्री, असे एक गाणे. आणि नंतर शिक्षणाची गंगा तुझी ग घरी साक्षात अवतरली तू सरस्वती, हे असे गाणे. आणि एक गीत आहे माझी आई ग माझी ते जाऊ दे, ठीक आहे. आणि इतर जे गीत आहे एवढं नटन थटन कोणासाठी ग, हे एक गीत आहे. नंतर.
ते अनेक अहिराणी मराठी अल्बम देखील ते करत असतात. खूप चांगल्या प्रोजेक्टमध्ये मराठीमध्ये देखील ते मुंबईमध्ये काम करत असतात आणि या चित्रपटामध्ये देखील त्यांनी एक मध्यवर्ती भूमिका, चांगली भूमिका साकारली आहे. मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, सांगायला एक अतिशय आनंद होतो की भटू चौधरी हा जो आपला एक लाडका या धुळे जिल्ह्यातला कलावंत आहे, त्याची ख्याती महाराष्ट्रापर्यंत जाऊन पोहोचली. आज भटू आपल्याला धुळ्यात जरी दिसत असला तरी भटूचे चित्रपट झांगरू नावाचा जो चित्रपट आहे, मराठी चित्रपट, त्याचा भटू हिरो होता आणि त्याची अतिशय मोठी आणि मध्यवर्ती भूमिका भटूची त्या चित्रपटात होती आणि त्या चित्रपटाचं मराठी चित्रपटसृष्टीमध्ये प्रचंड कौतुक करण्यात आलं त्याच्या भूमिकेचं. आणि असे अनेक प्रकारचे चित्रपटांमध्ये अनेक प्रकारचे अल्बम असतील, अहिराणी सिनेमा असेल, अहिराणी अल्बम असेल, अशा अनेक चित्रपटामध्ये भटूने काम केलं आहे. भटूची जी काही सुरुवात आहे, खरी पहिली सुरुवात आहे, भटूचा पाया अतिशय भक्कम आणि मजबूत असा आहे की भटूची पहिली सुरुवात नाटकापासून झाली आहे. आणि भटू नाट्यकलावंत असल्यामुळे तो कुठेही प्रोजेक्टमध्ये काम करण्यासाठी गेला की ती स्क्रिप्ट काय आहे किंवा डायलॉग कसे पाठ करायचे किंवा डायलॉग कुठल्या अँगलने आपण घ्यायचे, भटूला जास्त सांगावं लागत नाही. त्यामुळे भटूला आपल्या शहरातून खूप चांगली मागणी आहे या मराठी प्रोजेक्टमध्ये. आणि भटूचे देखील या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलावंत असतील, दिग्दर्शक असतील, आर्ट डिरेक्टर असतील किंवा लेखक, कॅमेरामन यांच्याशी अतिशय जवळचे संबंध भटूचे आहेत. जर मुंबईत एखाद्या चित्रपटाचं कास्टिंग सुरू असेल तर तिथं जर एखादा कॅमेरामन असेल किंवा आर्ट डिरेक्टर असेल तर त्याला जर कळलं अरे ही भूमिका भटूला म्हणजे चांगली वाटणार आहे, तर मुंबईवरून भटूला फोन येतो की भटू तुला आमच्या प्रोजेक्टमध्ये काम करायचं आहे आणि तुला ही भूमिका करायची आहे. अशा प्रकारचं एक जे काही ज्याला आपण म्हणतो वातावरण तयार करण्याचं काम जे ते भटूने केलं आहे. आणि नुसतं वातावरण नव्हे तर भटू अतिशय टॅलेंटेड असा हा कलावंत आहे आणि या कलावंताने आज खूप मोठी मजल मारली आहे. याने हा जो काही चित्रपट आहे कलियुगाची मुलगी, हा चित्रपट त्याने दिग्दर्शित केला आहे. मित्रांनो, चित्रपट दिग्दर्शन करायला फार मोठं भाग्य लागतं आणि नुसतं दिग्दर्शन करायला भाग्य लागत नाही, तो पूर्ण होऊन चित्रपटापर्यंत जाण्यासाठी जो काही प्रवास असतो तो पूर्ण करण्यासाठी देखील भाग्य लागतं. म्हणून हा भटू प्रचंड भाग्यवान असा कलावंत आहे माझ्या दृष्टीने. आणि त्याला ज्या निर्मात्यांची साथ मिळाली त्या निर्मात्यांनी देखील त्याच्यावरती विश्वास दाखवला आणि त्याच्या हातात पूर्ण चित्रपट तयार करण्यासाठी त्याला दिला आणि भटूने ती जबाबदारी अतिशय लीलया पार पाडली आहे. आणि भटूने एक दाखवून दिलंय की या धुळे शहरात देखील चित्रपट निर्मिती होऊ शकते, चित्रपटाचं दिग्दर्शन होऊ शकतं आणि स्थानिक कलावंत देखील कुठल्याही मार्केटचा कलावंत न घेता स्थानिक कलावंत घेऊन हा चित्रपट पूर्ण होतो हे भटूने आज दाखवून दिलं आहे. हा एक इतिहास भटूने घडवलेला त्यामुळे भटूचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो.
चित्रपटाची निर्मिती केली. खरंच खरंच आनंदाची गोष्ट आहे. नवीन पिढीला काहीतरी नवीन पाहिजे असे भटूभाऊची इच्छा होती, संकल्पना होती. आणि त्यांच्यासोबत जे दिग्दर्शक आपले प्रोड्युसर संजय आयरे सर आणि त्यांचे कलाकार, कलियुगातली मुलगी कशी आहे या चित्रपट त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खरोखरच एक चांगला समाजाला चांगला संदेश जाईल अशा प्रकारे हा चित्रपटाची त्यांनी निर्मिती केली आहे. भटू भाऊंना वेळोवेळी आपले माजी अध्यक्ष चंद्रशेखर आबा पाटील यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लागतं. भटू, तुम्ही हा जो चित्रपट निर्मिती केली आहे त्यास धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने व सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने तुम्हाला या चित्रपटानिमित्ताने मी शुभेच्छा देतो.